पुण्यात प्रवास करणं, नवले ब्रिजवरून प्रवास करणं किंवा पुणे बँगलोर हायवेवरून प्रवास करणं म्हणजे तुमचा जीव तुम्ही धोक्यात घालताय अशी परिस्थिती निर्माण झाली. हा नवले ब्रिजचा रस्ता आहे, जो कात्रज घाटातून तुम्ही नवीन कात्रज बोगद्यातून साताऱ्याकडून पुण्यामध्ये आल्यानंतर तुम्ही जर सरळ हिंजवडीकडे जाणार असाल, चांदणी चौकाकडे जाणार असेल, तो हा रस्ता आहे जो धायरीमध्ये उतरला जातो. तोपर्यंत अपघात होतात. हा रस्ता पुढे वारजेला जातो. गाडी जळालेली पाहताय, जागेवर कुटुंब जळून खाक झालं. ह्याच्यामध्ये हे नेहमी अपघात होतात. कधी गाड्या पलट्या होतात, कधी एकमेकांना ठोकल्या जातात. मोठे मोठे जड वाहनं इथून हायवे असल्यामुळे जातात, परंतु माणसाला जिवंत राहण्यासाठी इथं थोडासाही वेळ नसतो. हे तो भाग आहे. माणसाच्या ना जीवनाला किंमत आहे ना माणसांना किंमत आहे. NHI वारंवार व्हिजिट होत आहेत, खासदार भेट देत आहेत, सगळं होत आहे. पुणे महानगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल, याच्यावर काही निर्बंध लावणार आहे की नाही? नवले ब्रिजवर सतत अपघात होत आहेत, परंतु आमदार काही करायला तयार नाही, खासदार त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. NHI असेल किंवा रस्ते विकास महामंडळ असेल, PWD असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, कुणीतरी या नवले ब्रिजच्या सततच्या होणाऱ्या अपघाताकडे लक्ष देणार आहे की नाही? जर राज्यातलं सर्वात मोठं अपघात क्षेत्र जर कुठलं असेल तर नवले ब्रिज असेल, हे गोष्ट खेदाने सांगावी लागते. महिन्याला 2-5 लोक तिथं मृत्युमुखी पडतातच. तुम्ही वर्षभराचा जर आकडा काढला तर तेवढी कुटुंब जर महाराष्ट्रामध्ये उद्ध्वस्त होणार असतील, त्या कुटुंबाचे करते धरते लोक जाणार असतील, तर मग याच्यावर आमदार गंभीर होणार आहेत की नाही, खासदार मंत्री गंभीर होणार आहेत की नाही? पलीकडल्या चांदणी चौकामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न होता, सतत वाहतूक की जाम होत असायची म्हणून तिथं अख्खा चौक बदलला गेला. परंतु कात्रज घाटापासून एखादी निघालेली गाडी नवले ब्रिज पर्यंत येईपर्यंत स्पीड कंट्रोल करू शकत नाही आणि अचानक जर पुढे गाड्या थांबलेल्या असतील तर मागच्या गाड्या आलेल्या त्याच्यावर येऊन धडकतात, माणसं मरतात, लोकांच्या जीवाशी खेळ होतो. आज 13 नोव्हेंबर तारीख आहे, ज्या दिवशी प्रचंड मोठा अपघात झाला. 14 नोव्हेंबर आली, अपघातावर चर्चा होते, तोपर्यंत दुसरा अपघात होईलच. म्हणजे हे पुणेकरांसाठी नेहमीच झालं का?
एक कुटुंब अचानक पुढं कंटेनर, पाठीमागं कंटेनर, धडक बसते आणि आतमध्ये चेंबून गाडीचा स्फोट होतो आणि गाडी पेट घेते, जागेवर कुटुंब जळून जातं. हे इतकी भयानक घटना डोळ्यासमोर तमाम पुणेकर नागरिक पाहतात, प्रवास करणारे नागरिक पाहतात आणि एका अपघातामध्ये 8 लोकांचे प्राण जातात. हा कुणाचा पुरुषार्थ आहे? निगरगट्ट झालेलं प्रशासन आणि त्या रस्त्याची रचना इतकी धोकादायक असताना सुद्धा स्पीड ब्रेकर असेल, पोलीस असतील, वाहतूक नियंत्रण कक्ष असेल, हे कुणीच जर याच्यावर व्यवस्थित काळजी घेणार नसतील तर वेळ प्रसंगी तो काही दिवस रस्ता बंद करून कायमस्वरूपी उपाययोजना त्याच्यावर केली पाहिजे. रस्ते त्या सगळ्या एकंदरीत अपघाताबद्दल एकही तज्ज्ञ नाही राज्यामध्ये जो या अपघातावर काहीतरी सोल्युशन काढू शकतो. पण दुर्दैव याचं आहे मित्रांनो की लोक कशा पद्धतीनं मरतायत तुम्ही पाहू शकता.
हा नवले ब्रिजवरचा अपघात आहे. सतत अपघात होतात, माणसं किड्या मुंग्यासारखी मरतात, कुणी लक्ष देत नाही. या दोन्ही ट्रकच्या मध्ये एक फोर व्हीलर गाडी चेंबून स्फोट झाला आणि तिची सध्याची ही अवस्था आहे. या अपघातामध्ये 8 लोक गेली. कोण जबाबदार आहे यांना? ना पुणे महानगरपालिका याकडे लक्ष देणार, ना NHI देणार, ना आमदार खासदार देणार, ना सरकार देणार. माणसं मात्र अशीच किड्या मुंग्यासारखी चिरडून असा त्यांचा वाईट अंत होणार. हे थांबलं पाहिजे. या नवले ब्रिजच्या संपूर्ण रस्त्याचं व्यवस्थित ऑडिट करून अपघात क्षेत्र हे कमी झालं पाहिजे. एक पुणेकर म्हणून माफक अपेक्षा आपण करायला हरकत नाही, कारण माणसं जगली पाहिजे.
हा नवले ब्रिजचा रस्ता आहे जो कात्रज घाटातून तुम्ही नवीन कात्रज बोगद्यातून साताऱ्याकडून पुण्यामध्ये आल्यानंतर तुम्ही जर सरळ हिंजवडीकडे जाणार असाल, चांदणी चौकाकडे जाणार असेल, तो हा रस्ता आहे जो धायरीमध्ये उतरला जातो. तोपर्यंत अपघात होतात. हा रस्ता पुढे वारजेला जातो. गाडी जळालेली पाहताय, जागेवर कुटुंब जळून खाक झालं ह्याच्यामध्ये. हे नेहमी अपघात होतात, कधी गाड्या पलट्या होतात, कधी एकमेकांना ठोकल्या जातात. मोठे मोठी जड वाहनं इथून हायवे असल्यामुळे जातात, परंतु माणसाला जिवंत राहण्यासाठी इथं थोडासाही वेळ नसतो. हे तो भाग आहे.
माणसाच्या ना जीवनाला किंमत आहे ना माणसांना किंमत आहे. NHI वारंवार व्हिजिट होत आहेत, खासदार भेट देत आहेत, सगळं होत आहे. पुणे महानगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल, याच्यावर काही निर्बंध लावणार आहे की नाही? हा तोच रोड आहे. तुम्ही कात्रज बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर ज्यावेळेस धायरीला येता, डावीकडे सिंहगडला जाऊ शकता. त्याच ब्रिजच्या खालून उजवीकडून तुम्ही सिंहगड रोडने पुणे शहरामध्ये प्रवेश करता, पुढे सरळ वारजेला जाता. तिथं जर खालून अजून युटर्न घेतला तर तुम्ही कात्रजला जाता. म्हणजे असा महत्वाचा चौक आहे जिथं अपघात सतत होतात, माणसं सतत मरतात आणि याची कुणालाही दयामया नाही. खरं तर लोकप्रतिनिधींना लाजा वाटल्या पाहिजेत, याच्यावर कोणीतरी निर्बंध घेतलं पाहिजे. मला तर असं वाटतं, मी बऱ्याच दिवसभरात चर्चा केल्या, म्हणजे परवा दिल्लीमध्ये जसा दहशतवादी हल्ला झाला तसे तसे हे अपघात होत आहेत आणि माणसं मारली जात आहेत. म्हणजे त्या हल्ल्यात आणि या अपघातात वेगळं काय? शेवटी तिथं माणसं सर्वसामान्य जनताच मरते ना. बरी एकदा नाही, दोनदा नाही, वारंवार मरते. साहेब, याच्यावर काहीतरी निर्बंध लावले गेले पाहिजेत की नाही? याच्यावर काही उपाययोजना केली पाहिजे की नाही? आज सोम्या येईल, गोम्या येईल, हा येईल, तो येईल, याच्यावर कोण बोलणार आहे? आणि म्हणून याच्यावर आपण चर्चा करतोय. सर्वांना नमस्कार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. नवले ब्रिजच्या या सगळ्या पुलाचं किंवा त्या रस्त्याचं सतत अपघात क्षेत्र असल्यानंतर त्याच्यावर तात्काळ उपाययोजना केली पाहिजे. अन्यथा पुणेकर म्हणून माझी या माध्यमातून विनंती आहे, इथून पुढे जर अपघात झाले, जागरूक नागरिक आहात, थेट NHIच्या संबंधित जो प्रमुख अधिकारी आहे आणि ज्याच्याकडे हा रस्ता आहे त्याच्यावरच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा. का करायचा तसा? एक तर उपाययोजना करा, नाहीतर रस्ता बंद करा. माणसं मारायची सुपारी तुम्हाला दिली नाही. अधिकाऱ्यांना तुमच्या पगार सुरू आहेत, तुम्ही त्याच्यावर काही उपाययोजना करत नाही. तुम्ही शासनाला याच्यावर काहीतरी बोलून उपाययोजना केली गेली पाहिजे. तुम्ही जर याच्याकडे लक्ष देणार नसाल, तुम्ही जर माणसाचे प्राण घेणार असाल, तर मग माणूस म्हणून सुद्धा, सर्वसामान्य पुणेकर म्हणून सुद्धा आम्ही या विरोधात उठलं पाहिजे. इथून पुढे जर अपघात झाला तर NHIच्या अधिकाऱ्यांवरच गुन्हे दाखल करा. बघा हे अधिकारी तिथं कशी उपाययोजना करते. तुम्ही काहीही लावा, काहीही करा, परंतु माणसं वाचली पाहिजे.
ज्या दिवशी एखादे लोकप्रतिनिधी किंवा अधिकाऱ्यांच्या कुटुंबाचं इथं काही बरं वाईट होईल ना, त्या दिवशी सगळ्यांना जाग येईल. हा माझा शब्द आहे, लिहून ठेवा. झळ कुणाला लागली पाहिजे? जो खुर्चीवर बसून कारभार करतो तो, आणि त्याला झळ लागल्यानंतर ह्या सगळ्या उपाययोजना होतील, अन्यथा नाही. मग खासदार भेट देऊन जातील, अजून कोण भेट देऊन जाईल, उपयोग काय? तुम्ही करता किती वर्ष हे चाललंय? आजपर्यंत त्या नवले ब्रिजच्या तेवढ्या एका 500 मीटरच्या तुकड्याने शेकडो लोक मारली. तो काल 2 कंटेनर एकमेकाला धडकले, मध्ये गाडीचा चुराड झाला, अजून 2-4 गाड्या चुराड झाला. ज्या ट्रक मोठे कंटेनर होते ते जागेवर जळून खाक झाले. समजा त्याच्यात जे काही वस्तू असतील, म्हणजे त्या गाडीवाल्यांचं सुद्धा किती प्रचंड मोठं नुकसान झालं, माणसाचे जीव गेले. पण याच्यावर ठोस उपाययोजना म्हणून काही चर्चा झाली का? काहीही नाही. मग ही जर सिस्टीम असेल, हा जर प्रकार इथं घडत असेल तर हे दुर्दैवी आहे ना. याच्यावर मग आम्ही काहीतरी करणार आहोत की नाही, बोलणार आहोत की नाही, भूमिका घेणार आहोत की नाही? मनाला वेदना होतात म्हणून भूमिका घेतली. एक पुणेकर म्हणून मला असं वाटतं, मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे म्हणून तर याच्यावर बोलतोच आहे, पण माझं असं मत आहे आता अधिकाऱ्यांच्या पाठीमागे हात धुवून लागलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. बघा सगळ्या रस्त्याची कशी सिस्टीम बदलते. तुम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकातला उभा असलेला उड्डाण पूल पाडून नवीन बनवला हो. कोविडमध्ये पाडला ना, इथं सुद्धा असंच काहीतरी करा. रस्ता तो तेवढाच कशाही पद्धतीनं, कारण कात्रज घाटातून जो स्लोप येतो ती गाडी नॉनस्टॉप तुम्ही नाही चालवली तरी 80-90च्या स्पीडनं बंद गाडी सुद्धा धावू शकते, कमीत कमी ती 2.5-3 किलोमीटर इतका उतार आहे. आणि साहजिक आहे गाडी बंद असल्यानंतर परत कंट्रोल कशी करणार? मग हे अपघात होतात, कारण त्या मोठ्या गाड्या कशा पद्धतीनं ती लोक चालवतात, छोट्या असो मोठ्या असो, माणसं मरतायत त्याच्यात, हे फार वाईट आहे. आज तिथल्या जर आसपासच्या स्मशानभूमीचे किंवा जवळच्या नागरिकांना विचारलं, सतत अपघात, सतत लोकांना वाचवणं आणि तिथंच लोकांचं दहन करणं, ह्या किती भयानक गोष्टी आहेत. म्हणजे एका चुकीच्या नियोजनामुळे जीव जातो किंवा तशा परिस्थिती निर्माण होतात, हे कल्पना शक्तीच्या बाहेर आहे. आणि याच्यावर उपाययोजना झाली पाहिजे, अन्यथा काही खरं नाही. म्हणून अधिकाऱ्यांवर आणि संबंधित लोकप्रतिनिधींवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करायची. बघा सगळं कसं एकदम सुरळीत होत आहे. बाकी पुणेकर म्हणून आपण लढूया. धन्यवाद. जय शिवराय.